विचार करा, एका बाजूला आहे अफाट पसरलेलं बलाढ्य मुघल साम्राज्य आणि दुसऱ्या बाजूला सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात नुकतंच उभं राहणारं एक छोटंसं स्वराज्य. छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीला तर टक्कर दिलीच, पण त्यानंतर त्यांनी थेट आव्हान दिलं ते मुघलांना. आज आपण त्याच संघर्षाची, त्याच धाडसाची आणि त्याच दूरदृष्टीची कहाणी समजून घेणार आहोत. पण प्रश्न हा पडतो की हे शक्य तरी कसं झालं असेल? म्हणजे एका बाजूला अफाट सैन्यबळ, खजिना आणि ताकद असलेलं मुघल साम्राज्य आणि दुसऱ्या बाजूला एक अगदी नवीन राज्य. या दोन शक्तींमध्ये जो संघर्ष पेटला तो कसा होता? चला तर मग या महागाथेचा प्रत्येक पैलू उलगडून पाहूया.
तर या संघर्षाची खरी ठिणगी तेव्हा पडली जेव्हा दिल्लीच्या तख्तावर बसलेल्या औरंगजेबानं हे ठरवलं की हे स्वराज्य मुळापासून उखडून टाकायचं आणि याच निर्धाराने त्याने आपली प्रचंड फौज दक्षिणेच्या दिशेने रवाना केली.
गोष्ट आहे 1660ची. औरंगजेबानं आपला सख्खा मामा शाहिस्ता खान याला लाखाच्या फौजेसोबत दक्षिणेत पाठवलं. त्याचा उद्देश अगदी स्पष्ट होता, स्वराज्य नकाशावरूनच पुसून टाकायचं. अहमदनगरून ही फौज निघाली आणि थेट पुण्यात घुसली. पण थांबा, वाटेत चाकणचा एक लहानसा किल्ला होता आणि तिथं फिरंगोजी नरसाळा नावाचा एक वाघ होता. या माणसाने त्या अफाट फौजेला तब्बल 2 महिने रोखून धरलं. प्रतिकार इतका जबरदस्त होता, पण शेवटी संख्याबळापुढे टिकाव लागला नाही आणि खानाने किल्ला जिंकला.
आणि मग तर काय, शाहिस्ता खानानं थेट महाराजांच्या घरात म्हणजे पुण्याच्या लाल महालातच आपला तळ ठोकला. पुढची 2 वर्ष त्याच्या सैन्यानं रयतेवर प्रचंड अत्याचार केले, गावं लुटली, जाळपोळ केली. स्वराज्याच्या अस्तित्वावरच एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. पण महाराज शांत बसणाऱ्यांपैकी नव्हते. त्यांनी एक अशी धाडसी योजना आखली जिचा कोणी स्वप्नातही विचार केला नसेल. तारीख होती 5 एप्रिल 1663, मध्यरात्रीची वेळ. महाराज स्वतः काही निवडक मावळ्यांना घेऊन वराळ्याच्या वेशात थेट लाल महालात घुसले आणि पोहोचले कुठे, तर थेट शाहिस्ता खानाच्या खोलीत. इतिहासातली ही कदाचित पहिलीच सर्जिकल स्ट्राईक होती. या छाप्याचे परिणाम तर जबरदस्त झाले. शाहिस्ता खान जखमी तर झालाच, त्याची बोटं तुटली, पण शारीरिक जखमीपेक्षाही मोठा होता तो अपमान. तो इतका घाबरला की रातोरात त्याने पुणे सोडलं आणि औरंगाबाद गाठलं. औरंगजेब इतका संतापला की त्याने खानाची थेट बंगालला रवानगी केली. या एका घटनेनं हे सिद्ध झालं की महाराजांच्या राज्यात कोणीही शत्रू सुरक्षित नाही आणि रयतेचा महाराजांवरचा विश्वास तर आभाळाएवढा झाला.
शाहिस्ता खान गेला, पण संकट टळलं नव्हतं. खरं तर अपमानित झालेल्या मुघल सत्तेने आता स्वराज्यावर असं काही संकट पाठवलं जे इतिहासाला एक वेगळीच कलाटणी देणारं ठरणार होतं.
आता शाहिस्ता खानानं जे नुकसान केलं होतं ते भरून काढायचं होतं आणि मुघलांच्या वर्मावर घाव घालायचा होता. म्हणून महाराजांनी थेट सुरतेवरच छापा टाकला. सुरत म्हणजे काय, तर मुघलांची आर्थिक राजधानी. या छाप्यामुळे औरंगजेबाचा अहंकार पुरता दुखावला आणि आता त्यांनी आपला हुकुमाचा एक्का बाहेर काढला, त्याचा सर्वात अनुभवी, धूर्त आणि बलाढ्य सरदार मिर्झा राजा जयसिंग.
जयसिंग हा फक्त एक योद्धा नव्हता, तो एक चाणक्य होता. त्याने तलवारीपेक्षा बुद्धीचा वापर जास्त केला. त्याची योजना होती महाराजांना चारी बाजूने घेरण्याची. पोर्तुगीज, डच, सिद्धी, स्वराज्याच्या सगळ्या शत्रूंना त्याने एकत्र आणायला सुरुवात केली. जयसिंगाने थेट पुरंदरलाच वेढा घातला, जो स्वराज्याचा एक अत्यंत महत्त्वाचा किल्ला होता. आणि इथे इतिहासाने एक असा पराक्रम पाहिला जो आजवर कोणी पाहिला नव्हता. किल्लेदार मुरारबाजी देशपांडे यांनी आपल्या मूठभर मावळ्यांसह मुघल सैन्यावर असा काही हल्ला चढवला की खुद्द दिलेरखानही थक्क झाला. मुरारबाजी शेवटच्या श्वासापर्यंत लढले आणि स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले.
एका बाजूला मुरारबाजींसारख्या वीराचं बलिदान, दुसऱ्या बाजूला रयतेची होणारी वाताहत, ही परिस्थिती पाहून महाराजांनी एक खूप खूप जड अंतःकरणाने निर्णय घेतला. त्यांनी जयसिंगाशी तह करायचं ठरवलं आणि हाच तो इतिहासातला प्रसिद्ध पुरंदरचा तह. या तहाच्या अटी ऐकून अंगावर काटा येतो. तब्बल 23 किल्ले आणि 4 लक्षहून उत्पन्नाचा प्रदेश मुघलांना द्यावा लागला. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, हा पराभव नव्हता. हे होतं स्वराज्य वाचवण्यासाठी उचललेलं एक धोरणात्मक पाऊल, एक माघार.
रणांगणावरची लढाई तात्पुरती थांबली होती हे खरं, पण आता एका नव्या आणि कदाचित अधिक धोकादायक लढाईला सुरुवात होणार होती. ही लढाई तलवारीची नव्हती, तर बुद्धीची होती आणि तिचं मैदान होतं खुद्द मुघलांची राजधानी आग्रा.
जयसिंगाने महाराजांपुढे एक प्रस्ताव ठेवला की त्यांनी आग्र्याला जाऊन बादशहाची भेट घ्यावी आणि त्यांच्या सुरक्षिततेची पूर्ण हमीही घेतली. जयसिंगाच्या शब्दावर विश्वास ठेवून महाराज आपले पुत्र संभाजीराजांसह आग्र्याला जायला निघाले. ही एक मोठी जोखीम होती. पण आग्र्यात पोहोचताच चित्रच पालटलं. जयसिंगाने दिलेला शब्द हवेत विरून गेला. औरंगजेबानं भर दरबारात महाराजांचा अपमान केला. आता स्वाभिमानी महाराज गप्प बसतील का? त्यांनी तिथेच औरंगजेबाला खडे बोल सुनावले आणि मग जे व्हायचं तेच झालं. त्या क्रूर बादशहानं महाराजांना आणि बाल संभाजी आजांना नजरकैदेत टाकलं. आता सिंह पिंजऱ्यात अडकला होता. पण महाराज डगमगले नाहीत. उलट त्यांनी सुटकेसाठी एक अविश्वसनीय योजना आखली. त्यांनी आजारी पडण्याचं नाटक केलं आणि प्रकृती सुधारण्यासाठी गरिबांना मिठाईचे पेटारे पाठवायला सुरुवात केली. रोज तेच पेटारे पाहून पहारेकरी सुद्धा ढिले पडले. त्यांची तपासणी थांबली आणि मग एक दिवस त्याच पेटाऱ्यात बसून महाराज आणि संभाजीराजे त्या कैदेतून निसटले.
आणि ही गोष्ट विसरून चालणार नाही की महाराज जेव्हा दूर आग्र्यात होते तेव्हा इकडे स्वराज्याचा गाडा एका क्षणासाठी थांबला नव्हता. वीरमाता जिजाबाई आणि महाराजांच्या निष्ठावंत मंत्र्यांनी राज्याचा कारभार अत्यंत सक्षमपणे सांभाळला होता.
अनेक महिन्यांच्या खडतर प्रवासानंतर वेषांतर करत महाराज सुखरूप राजगडावर परतले. त्यांच्या परत येण्यानं जणू स्वराज्यात पुन्हा प्राण फुंकले गेले होते. आणि आता वेळ होती ही शोभ चुकता करण्याची, गमावलेलं सर्व काही परत मिळवण्याची.
आग्र्याहून परतल्यानंतर महाराजांनी मुघलांविरुद्ध एक वादळी मोहीमच उघडली. आता धोरण बचावाचं नव्हतं, तर आक्रमणाचं होतं. ध्येय एकच होतं, पुलंदरच्या तहात गेलेला प्रत्येक किल्ला आणि प्रत्येक इंच जमीन परत मिळवायची.
आणि मग काय, विजयांची एक मालिकाच सुरू झाली. तानाजी मालुसरेंच्या अतुलनीय बलिदानाने सिंहगड परत आला. मग पुरंदर, लोहगड, माहुली, रोहिडा, एकापाठोपाठ एक किल्ले पुन्हा स्वराज्यात दाखल झाले. इतकंच नाही तर महाराजांनी सुरतेवर पुन्हा एकदा हल्ला करून मुघलांना दुसरा धक्का दिला आणि परत येताना वणी दिंडोरीत त्यांच्या सैन्याला धूळ चारली.
या विजयांनी स्वराज्याला पुन्हा एकदा ताठ मानेनं उभं केलं आणि मग तो सुवर्ण दिवस उजाडला, 6 जून 1674. याच दिवशी रायगडावर हजारो वर्षांच्या गुलामगिरीनंतर एका रयतेच्या राजाचा राज्याभिषेक झाला. एका सार्वभौम स्वतंत्र हिंदवी स्वराज्याची घोषणा झाली.
आता महाराज फक्त एक सरदार राहिले नव्हते, ते छत्रपती झाले होते. आणि एका छत्रपतीप्रमाणेच त्यांनी आपलं लक्ष केवळ राज्य टिकवण्यावर नाही, तर त्याचं एका साम्राज्यात रूपांतर करण्यावर केंद्रित केलं.
महाराजांनी आपली दृष्टी आता दक्षिणेकडे वळवली. या मोहिमेला दक्षिण दिग्विजय असं म्हटलं जातं. त्यांनी थेट कर्नाटक आणि तमिळनाडूपर्यंत धडक मारली. बंगळुरू, जिंजी, वेल्लोरसारखे महत्त्वाचे किल्ले जिंकले. यातला जिंजीचा किल्ला तर इतका मोक्याचा होता की पुढे जाऊन तो मराठ्यांची दुसरी राजधानी बनला. महाराजांनी जिंकलेल्या प्रदेशावर सुशासनासाठी रघुनाथ नारायण हनुमंतेंसारख्या हुशार अधिकाऱ्याची नेमणूकही केली.
ही यशस्वी दक्षिण मोहीम करून परतल्यानंतर काही काळातच एक अत्यंत दुःखद बातमी आली. 3 एप्रिल 1680 रायगडावर वयाच्या अवघ्या 50व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. स्वराज्याचा सूर्य मावळला. एका महान युगाचा अंत झाला.
महाराज गेले, एका महान युगाचा अस्त झाला. औरंगजेबाला वाटलं असेल की आता स्वराज्य सहज संपेल, पण तसं झालं नाही. महाराजांनी पेटवलेली ती स्वराज्याची ज्योत विझली नाही. ती पुढे तेवत राहिली. पण कशी? त्यांनी उभारलेला पाया इतका मजबूत कसा होता? हा प्रश्न आपल्याला त्यांच्या दूरदृष्टीची खरी ओळख करून देतो.